डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891, तर साहित्यरत्न Annabhau Satheंचा जन्म 1 ऑगस्ट 1920. दोघांचंही ग्रामीण जीवन खडतर गेलेलं आहे. दापोलीच्या, सातारच्या शाळेत शिक्षण घेताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमरावांना शाळेच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागलं. त्याचबरोबर तसंच वाटेगावच्या शाळेमध्ये अण्णाभाऊंना केवळ 1.5 दिवस शाळेत बसावं लागलं आणि शाळेचा निरोप घेऊन त्यांनी आपलं रोजीरोटी चालू केलेली आहे. सुरुवातीला मजुरी काम, शेतातलं पडेल ते काम, काही दिवस तमाशात आणि नंतर मुंबईला उदरनिर्वाहासाठी कामगार म्हणून केलेलं कार्य निश्चितच दखल घेण्यासारखं आहे. त्यांनी सुरुवातीला मुंबईमध्ये पडेल ते काम केलं. ते करत असताना सिनेमाच्या पाट्या पाहत असताना त्यातून साक्षर झाले आणि मग मिल कामगार ते साहित्यिक असा त्यांचा प्रवास झालेला आहे. त्यांनी जे लिखाण केलं, जे साहित्य केलं, ज्या कादंबऱ्या लिहिल्या, त्या कथा लिहिल्या, त्या केवळ मनोरंजनाच्या नाही तर माणसाला माणूसपण घडवण्याच्या आहेत. त्यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा खूप प्रभाव होता आणि म्हणून ते म्हणतात, जग बदल घालून निघाव, सांगून गेले मज भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत. बाबासाहेबांनी जग बदलण्याची भाषा, जग बदलण्याचं कार्य हे महाडच्या चवदार तळ्यापासून, पर्वतीचा सत्याग्रहापासून तर काळाराम मंदिरापर्यंत केलेलं आहे. अनेक जाती अंताचे लढे दिलेले आहेत, मनोव्यवस्था बदलायचा प्रयत्न केलेला आहे, गुलामगिरीचं जीवन झटकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेच साहित्यरत्न अण्णाभाऊ त्यांच्या काव्यातून सांगतात की गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडूनी निग माहेरी निग बाहेरी घे बेनीवरती घाव. अशा अर्थाने या व्यवस्थेला मोठा घाव घालायचा ते लोकांना आव्हान करतात. बाबासाहेबांनी भांडवलशाहीच्या विरुद्ध कामगार संघटना स्थापन केल्या आणि कामगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आणि तशाच पद्धतीने साहित्यरत्न Annabhau Sathe सुद्धा आपल्या कामगार संघटनेच्या माध्यमातून, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून मजुरांचं शोषण, मजुरावरील अन्याय त्यांनी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. ते म्हणतात त्यांच्या काव्यामध्ये, धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले, मगराने जणू माणिक गिळले, चोर झाले साव. खरं तर ह्या देशातील भांडवलशाही यांनी आपल्याला खूप पिळलेलं आहे आणि ह्या पिळवणुकीतून जर मोकळं व्हायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मार्गातून आपण गेलं पाहिजे, आंदोलनाच्या मार्गातून गेलं पाहिजे असं ते सांगतात. अशाच अर्थाने ते आपल्या काव्यामध्ये म्हणतात, सावकारशाहीचा भिकारी कुंदा, आरपार खुरपून पाडूया रेंदा. या भारतामध्ये सावकारशाहीने कामगार आणि शेतकऱ्यांची पिळवणूक केली, नव्हे तर शोषण केले. जसं शेतकऱ्याच्या शेतामध्ये कुंदा वाढतो, कुंदा नावाचं गवत वाढतं आणि ती गवत संपूर्ण पीक नाहीसं करतं, तशाच पद्धतीने या भांडवलशाहीने इथल्या भारतीयांचं जीवन, त्यांचं कौटुंबिक जीवन, आर्थिक जीवन पिळून टाकलेलं आहे. आणि म्हणून म्हणतात ते, सावकारशाहीचा विकारी कुंदा, आरपार खुरपून पाडायचा रेंदा, दाखवूया बळा उचलू रे इळा, पोलादी पाहून आपला रे शिवारी चला. शिवारात जाताना शेतकऱ्याला ते असं म्हणतात की ह्या विळ्याने आपण हे सगळे कुंद्यासारखी वाढणारी ही शेतकऱ्याला पिळवणूक करणारी भांडवल व्यवस्था आपण उचलून टाकूया. ते पुढं म्हणतात, भांडवलशाहीचा चिवट केना. केना हे एक प्रकारचं गवत आहे, ते खूप शेतात माजतं आणि ते माजलं की पिकावर त्याचा परिणाम होतो, त्याची वाढ खुंटते. तशाच अर्थाने ते म्हणतात की भांडवलशाहीचा चिवट केना वरवर छाटला तरी जाईना, आणि जराशीवी शेती पिकू देईना, उपटून मुही घाल पायदळी, तुडवून आला गेला रे शिवारी चला. यामध्ये ते म्हणतात की शेतकऱ्यांनो, हे जो भांडवलशाही आहे ते उपटून फेकून देऊ आणि आपल्या शेतकऱ्याला, आपल्या बळीराजाला खऱ्या अर्थाने सुखाचं जीवन देऊ. खरं तर बाबासाहेबांच्या एकूण 65 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांच्या जीवनाचा विषय होता तो म्हणजे शेतकरी, कामगार, शेतमजूर, स्त्रिया आणि देशाचा विकास. अशाच अर्थाने Annabhau Satheenनी सुद्धा जे लेखन केलं, ज्या कादंबऱ्या लिहिल्या, त्या या बहुजनावर कशा प्रकारचा अन्याय होतो आणि त्या अन्यायाचा विद्रोह कसा आपण करायचा ते त्यांच्या फकीरा कादंबरीतून ते सांगतात. आणि ती फकीरा कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण करतात. म्हणजे अन्याय, बाबासाहेब म्हणतात गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. खरं तर Annabhau Satheenचा जो फकीरा आहे तो फकीरा बंड करून उठतो आणि आपल्या हक्कासाठी झटतो. अण्णाभाऊंनी असे बरेच कथा लिहिल्या. आवडी, टिळा लावते मी रक्ताचा, माकडीचा माळ, मशानातलं सोनं, असे अनेक कथा लिहिले की ज्यातून ग्रामीण जीवन कसं कष्टाचं आहे, गरिबीचं आहे, ह्यातून पुढं जायचं असेल तर आपण बाबासाहेबाच्या मार्गाने चला असं शाहीर Annabhau Sathe सांगतात. म्हणून आपण सर्व भारतीयांनी बाबासाहेबांना जसं समजून घेतलं तसं Annabhau Satheenना समजून घेतलं पाहिजे. कारण Annabhau Satheच बाबासाहेबांची विचारप्रणाली आपल्या सर्व बहुजनाला सांगतात की जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. अशा अर्थाने आपण बाबासाहेबांचे विचार Annabhau Satheच्या वाणीतून आपण पुढं नेऊया आणि त्याच मार्गाने आपण जाऊया. मला ऐकून घेतलं त्याबद्दल आभार, धन्यवाद. जय भीम.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.